मंडळी दुर्वा आणायला चाललोय गणपतीसाठी. गणपती घरी आलेत आता आमच्या. दुर्वा आणायला चाललोय, पूजा करायची आहे ना, त्याच्यामुळे जरा इकडे जवळपास शाळेच्याकडे जायचं आम्हाला, जवळ आहे आमचं. तिकडे दुर्वा वगैरे भेटतो. फुलं पण बघू भेटली की. सोनतळींची आणि दुसरं कोणती ती सोनतळी आणि कोणतं आहे साई तिरडा. हां तिरडा आणि सोनतळी बघू आम्ही भेटली तर तिथे. दिसत तर नाही तिथे जवळपास, साईडला साईडला असतात, म्हणजे रस्त्याच्या साईडला पण दिसतात, पण इथे दिसत नाहीत. बघू तिकडे शाळेच्याकडे आहेत का नाही. आम्हाला दुर्वा आणायला जायचं. बघा इकडे कसं शेत वगैरे बघा कसं झालं ते, म्हणजे आता प पसावलं नाही. हे बघा थोडं थोडं येतंय इकडे शेत पसवत आहेत आता, अजून टाईम आहे खूप. वातावरण बघा पूर्ण हिरवं चाललंय गावी. इकडे धरण वगैरे भरलंय. इकडे भेंडी वगैरे येते बघा साईडला, भेंडी बांधावरतून भेंडीची झाडं लावलेत. आणि हा ही पायवाटने आम्ही चाललो शाळेकडे. हे पायवाट केलं चिऱ्याची, इथून असं आम्ही सरळ शाळेकडे जातोय. हे बघा या साईडला बघा दुर्वा वगैरे काढतात. इकडे बघा दुर्वा भेटतोय का बघतो आम्ही आता. इकडे भेंडी वगैरे आहेत.
शाळेकडे काहीच नाही.
भेटला दुर्वा? दाखवा दुर्वा किती भेटला आता तुम्हाला.
अरे हा बघा
हा भेटलाय रे थोडा. कुठे पण आला?
छान आहे.
आम्हाला भेटेल ना?
हा भेटेल ना, ह्या बांधावरून शोधा, तर त्या बांधावर जास्त मिळेल, बितल्यांच्या बांधावर.
हां बघतो बघतो. ए चला तिकडे बघूया. साई भेटतोय? ए सतूच तर काढ दुर्वा थोडासा. बघा दुर्वा काढतोय साईने. आम्ही दुर्वा आता आणायला आलोय. दुर्वा भेटतोय का बघतोय बघा. पाठीमागे शाळेत आहे, शाळा येते छोटी अंगणवाडी.
काय आता माहिती मी आता आलोच आहे तर आता
आता अभि दुर्वा काढतोय, बघूया भेटतोय का. साई काढतोय दुर्वाला. साई दुर्वा भेटतोय का? इकडे पाठीमागे शाळा आहे बघा इकडे, आणि इकडे शेती वगैरे आहे. हे पाठीमागे मंडळी मराठी शाळा आहे बघा, मराठी शाळा फील्ड नंबर थ्री. आणि इकडे साईडला कसं दुर्वा वगैरे भेटतो आमच्याकडे. हे बघा आम्ही दुर्वा आता आणायला जातोय.
आपण
हम्म दुर्वा तर दिसत नाही रे त्या साईडला. सोनतळींची फुलं पण नाही आहेत, तिरडा वगैरे.
रस्त्याला असतील रस्त्याला.
थोडासा भेटला दुर्वा. ही मखमली ना अभि ही वाली. हम्म
त्या बांधांवर त्या त्या
ह्या किती
कुठे आहे दुर्वा?
काम मी बघून आलो.
ते आपल्याच काय साई माहीतच नाही दुर्वा इकडे हसत की नाही. हाय काय इकडे पसवलंय भात रे.
हा बघ इथं आई कुठे जाता?
अभि दुर्वा काढतोय. अभि तुमची पूजा नाही आली अजून? हो, इथे थोडंसं दुर्वा आहे बघा. बघा बघा मंडळी, इकडे पण दुर्वा आहे थोडा साईडला बघा. बांधावरती बांधावरती दुर्वा थोडासा आहे. इथून दुर्वा आम्ही काढतोय आता थोडंसं. बघा याने काढला नाही साईने.
अरे आम्ही वरती गेलो होतो ना टाक्या, तिकडे तिकडे बसले आणि तिथे दगड परिस्थिती खाली फेकायचं.
हम्म काय बोलता?
हा पण ते बारके रे.
हा माहिती आहे, पण समजलं किरकिऱ्यासारखा ना.
हा जी दगड परिस्थिती एखादा एक एक दोन दोन यायचे.
इकडे पाणी ते पण आहे तिकडं थोडासा. हे बघा काय काय तोडलेले आहेत तिकडे. तर तिथे पुढे पण आहेत. सोनतळीन तर कमी दिसतंय. सोनतळीन आहेच नाही अभि. अभिने काढलं आहे ते. सोनतळीन आहेच नाही ना.
हम्म, दिसत नाही.
हम्म इकडे धरण आहे बघा. हे तिकडे आले ना आतमध्ये, ते धरणाचं पाणी आहे. हे धरणाचं टोक आलंय थोडंसं. आमचं असं तिकडे घर आहेत. आम्ही असं फिरून इकडे आलो आहे. हे कोणते अभि? हे काढतोयस?
माहिती माहिती नाही कसले ते.
हा अभि हे पण काढतोय. काय काढ
ह्याला काय म्हणतात?
माहिती नाही. जा, चांगली वाटली, चांगली वाटली.
हा
काढूया बोललं मध्ये मध्ये टाकायला.
नाही
मासे आहेत काय याच्यात?
नाही स्पीकर मध्ये पाणी
नाही करे.
क्लब.
आता मंडळी आम्ही दुर्वा घेऊन चाललोय घरी. बस झाला आता. बस एवढं अभिकडे आहे तेवढा भेटला. अभि दाखव किती भेटला. बघा
दुर्वा इथूच.
दुर्वा भेटला आणि थोडंसं त्याने रानटी झाडं घेतलेत जे शोकेससाठी. पाठीमागे साई पण आहे, साईचा पण चॅनल आहे, साई बाबाडेकर म्हणून, तर त्याला पण सबस्क्राईब करा. तर मंडळी दुर्वा वगैरे आम्ही आणून झालं आहे, पूजा पण झाली आता गणपतीची. तर मंडळी Video तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण नक्की करा. तुम्हाला अशा Kokanatalo video येत राहतील नवीन नवीन. धन्यवाद, बाय बाय.